नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण थंडीपासून संरक्षण करण्यासाठी तसेच हाडांच्या बळकटीसाठी अतिशय पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स, डिंक, गव्हाचं पीठ, बेसन हे तूप हे सर्व साहित्य वापरून हेल्दी डिंक घालून शिरा कसे करतात ते पाहणार आहोत. डिंकामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. रोज आपण डिंकाचे सेवन केले, डिंकामध्ये फॉलिक ॲसिड, प्रथिने भरपूर प्रमाणात असल्याने त्याच्या सेवनाने आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. डिंक खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो, तसेच मासिक पाळीचा त्रास दूर होण्यास मदत होतो. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते, त्यामुळे अतिरिक्त चरबी कमी होऊन वजन कमी करण्यास मदत होते. डिंकामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज असल्यामुळे सुरकुत्या, फाईन लाईन्स कमी होण्यास मदत होते. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे सांधेदुखी, हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये थंडीपासून संरक्षण करण्यासाठी ड्रायफ्रूट्स आणि डिंक ह्याचे आपण नियमित सेवन केले पाहिजे. तर ह्या सर्व डिंक तसेच ड्रायफ्रूट्स, तूप, बेसन, गव्हाचं पीठ हे सर्व हेल्दी पदार्थ वापरून यापासून आपण हेल्दी शिरा कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. हेल्दी शिरा बनवण्यासाठी मी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, काजू आणि बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी बेसन, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व आधी ड्रायफ्रूट्स आणि डिंक आपण तुपात भाजून घेऊया. हेल्दी शिरा करण्यासाठी आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तूप घालते. तुपामध्ये आपण डिंक तळून घेऊयात. तूप गरम झालेलं आहे, ह्यामध्ये डिंक घालते. चांगलं फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. डिंक हे अतिशय पौष्टिक आहे. डिंक खाल्ल्यामुळे आपण हाडे मजबूत राहतात. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे सांधेदुखी, हाडेदुखी यापासून आपले संरक्षण होतं. म्हणून आपल्या आहारात डिंकाचं सेवन केले पाहिजे. तसंच आता थंडीचे दिवस चालू आहेत, थंडीमध्ये तर डिंक आवर्जून खाल्ले पाहिजेत. तर हे डिंक चांगलं फुललेलं आहे, हे मी एका डिशमध्ये काढून घेते.
तळलेला डिंक मी काढून घेतला. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात, काजू आणि बदाम. चांगलं तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. काजू आणि बदाम चांगले भाजून झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आता कढईमध्ये अजून थोडंसं तूप घालून रवा, बेसन आणि गव्हाचं पीठ भाजून घेते. तर ह्यामध्ये आधी गव्हाचं पीठ आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि बेसन. बेसन आणि गव्हाचं पीठ चांगलं खमंग भाजलेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण रवा भाजून घेऊयात. मस्त असा सुगंध दरवळत आहे, एकदम खमंग असा भाजलेला आहे. चांगलं भाजून घेतलं की आपल्या घशाला चिकटत नाही. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. रवा भाजून घेऊया. रवामध्ये थोडंसं तूप घालते. रवा चांगला भाजून घेऊया. रवा खमंग भाजून झालेला आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत, ते गार झालेले आहेत. आता हे मिक्सरमधून पावडर करून घेते याची आणि डिंकही थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेते. हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेईपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवूया. आता ह्या वाटीने 2 वाटी आपण पाणी उकळायला ठेवूया. 2 वाटी पाणी उकळायला ठेवते कढईमध्ये. डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. पाणी उकळलेलं आहे. आता उकळलेल्या पाण्यामध्ये मी साखर घालते. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये 1 वाटी साखर घालते.
साखर चांगलं विरघळून घ्यायचं आहे मध्ये. त्यानंतर आपण सर्व साहित्य घालूया. साखर विरघळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण भाजून घेतलेलं बेसन आणि गव्हाचं पीठ घालूया. त्यानंतर रवा, ड्रायफ्रूट्स पावडर, डिंक आता सर्व घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. रवा, बेसन, डिंक, ड्रायफ्रूट्स पावडर, गव्हाचं पीठ आपण सर्व भाजून घेतलं होतं, ते आपण उकळत साखरेच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना चवीपुरतं मीठ घातलं की त्या पदार्थ चव वाढते. चवीपुरतं मीठ आणि वेलची जायफळ पावडर घालते शेवटी. आता अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर, ते सर्व मिक्स करून घेते हे व्यवस्थित. त्यानंतर अर्धी वाटी दूध घालते. आपण ज्या वाटीनं पाणी घातलेलं आहे त्याच वाटीनं एक वाटी मी दूध घालून घेते. दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून एक 10 मिनटं वाफेवर शिजवून घेऊया आपण हे. सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे हे. मस्त असा हेल्दी शिरा तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. मस्त असा हेल्दी शिरा तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेते किंवा एका बाउलमध्ये काढून. मस्त असा डिंक घालून शिरा तयार झालेला आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. अतिशय हेल्दी अशी रेसिपी तयार झालेली आहे. मी छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.